शाहूपुरी पोलिसांकडून दुचाकी चोरट्यांना अटक साडेचार लाखाच्या नऊ दुचाकी जप्त यातील फिर्यादी गुरुवार दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांची मोटरसायकल एच एफ डिलक्स काळ्या रंगाची निळापट्टा असलेली तिचा क्रमांक एम एच दहा सी टी अठरा छप्पन्न असलेली घेऊन कोल्हापूर येथे त्यांनी त्याची मोटरसायकल ही दिन ही सकाळी अकरा वाजता मध्यवर्ती बसस्थानक शेजारी असलेल्या पारिक पूलकडे जाणाऱ्या रोडवर लावून त्याचे मित्र विक्रम निंबाळकर याचे सोबत त्याच्या मोटरसायकलवरून पिकावर मारण्यासाठी औषध खरेदी करण्यासाठी शाहूपुरी व्यापारी पेठ येथे गेले दुपारी तीन वाजता फिर्यादी व त्याचे मित्र विक्रम निंबाळकर हे पारिक पूल येथे परत आले असता फिर्यादीला ठिकाणी मोटरसायकल दिसून आली नाही म्हणून फिर्यादी व ला त्याचे मित्र विक्रम निंबाळकर यांनी आजूबाजूला गाडीचा शोध घेतला असता मोटरसायकल मिळून आली म्हणून फिर्यादी यांनी शाहूपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे मोटरसायकल चोरीस गेल्याबाबत शनिवार दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दाखल केली होती त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संतोष डोके यांनी मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने तपास करण्याच्या डीबी पथकास सूचना दिल्या दिनांक नऊ तीन रोजी दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की दोन व्यक्ती ही चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान खानवेलकर पेट्रोल पंपाच्या बाजूस असलेल्या शंभर फुटी रोडवर येणार आहेत त्याचप्रमाणे शाहूपुरी पोलीस ठाणे शोध पथकातील अधिकारी अंमलदार यांना पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सूचना दिल्याप्रमाणे सदर ठिकाणी वेशांतर करून सापळा रचून संशयित येण्याची वाट पाहत बसले असता दुपारी दोन पंधरा वाजण्याच्या सुमारास दोन व्यक्ती हे विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन शंभर फुटी रोडच्या दिशेने येताना दिसले त्यांना थांबवण्याचा इशारा केला असता ते परत वळून मेन रोडकडे जाऊ लागले त्यावेळी रिक्षात बसलेले डीबी पथकातील अंमलदार यांनी त्यांना अडवून पकडले चौकशी करताना त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे शरद सुभाष टोमके वय बावीस राहणार साटेनगर आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली विशाल मधुकर चव्हाण वय बावीस बागणी तालुका वाळवा जिल्हा सांगली अशी सांगितले त्यांना त्यांच्याजवळ असलेली मोटरसायकलबाबत विचारले असता त्यांनी प्रथम उडवाडवीची उत्तरे दिली त्यांना अधिक विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी सदरची मोटरसायकल ही रेल्वे फटक भाजी मंडई शाहूपुरी येथून चोरल्याची कबुली दिली त्यांना लगेचच ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून अटक करण्यात आली त्यांच्याजवळ अधिक चौकशी केली असता त्यांनी कासेगाव का अष्टा करवीर शिरोली एम आय डी सी कोल्हापूर शाहूपुरी पोलीस ठाणे येथून एकूण नऊ मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले त्याप्रमाणे आरोपी यांनी चोरलेल्या सर्व नऊ मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत पुढील तपास पोलीस नाईक अमित प्रधान करत आहेत पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी उपसंपादक नियत जमादार सह संपादक डॉक्टर युवराज मोरे